नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी सुधारित पीक विमा योजना राबविण्याचा एक शासन निर्णय शासनाने निर्गमित केलेला आहे. आता मित्रांनो, पीक विमा योजना ही प्रत्येक शेतकऱ्यासाठी महत्त्वाची आहे, कारण या योजनेच्या माध्यमातून जे काही आपल्या पिकांचं नुकसान होत असतं त्या पिकाच्या नुकसानीची नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांना मिळत असते. आता यामध्ये नेमके काय काय बदल झालेले आहेत हे सुद्धा आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, कारण आपल्या लक्षात असलं पाहिजे की नेमकी कोणत्या नुकसान भरपाईबाबत आपल्याला यापुढील या नवीन सुधारित पीक विमा योजनेमध्ये नुकसान भरपाई मिळणार आहे आणि त्याचबद्दलचा जो काही शासन निर्णय निघालेला आहे त्या शासन निर्णयाबद्दल आपण सविस्तर समजून घेणार आहोत, कारण प्रत्येक शेतकऱ्याला ही पीक विमा योजना नेमकी काय आहे हे सुद्धा समजणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपलं Venuganga tech या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सन 2025-26 या वर्षासाठी सुधारित पीक विमा योजना राबविण्यास मान्यता देण्याबाबत असा हा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय दिनांक 9 मे 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आता नेमकी ही पीक विमा योजना कधी चालू झाली, काय झाली याबद्दल तर आपल्याला माहितीच आहे. आता मित्रांनो, यामध्ये जी काही प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे यामध्ये जे काही आता नवीन बदल झालेले आहेत, आता जे काही मागच्या काळामध्ये पीक विम्याचे घोटाळे झालेले आहेत, सरकारचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी घोटाळे केलेले आहेत, मात्र आता ते घोटाळे कोणी केले, काय केले हे सर्व शासनालाही माहिती आहे आणि शेतकऱ्यांनाही माहीत आहे. पण आता हे नवीन योजनेमध्ये जे काही बदल केलेले आहेत हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये सन 2025-26च्या खरीप हंगामापासून राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये बदल करून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पूर्वीप्रमाणे विहित केल्यानुसार खरीपासाठी 2%, रब्बीसाठी 1.5%, म्हणजे आपल्याला जी 1 रुपयात पीक विमा योजना आलेली होती ती पीक विमा योजना या सरकारनंच आणली होती आणि याच सरकारनं बंद केलेली आहे. म्हणजे आता यापुढे आपल्याला ही 2% आणि 1.5% रक्कम भरावी लागणार आहे आणि नगदी पिकांना 5% असा शेतकरी हिस्सा घेऊन उर्वरित पीक हप्ता हा केंद्र व राज्य शासन मार्फत देण्यात येऊन पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता मित्रांनो, पीक कापणी प्रयोगावर आधारित म्हणजे ज्या वेळेस आपल्या पिकांचं जे काही आणेवारी येते, म्हणजे आपल्या पिकांचं जे उत्पादन आहे त्यामध्ये जी काही घट येईल, जर उत्पन्नात घट आली तरच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे.
आता दुसरी गोष्ट आहे मित्रांनो, सदर योजना अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी विमा क्षेत्र घटक म्हणजे एरिया अप्रोच धरून केंद्र शासनाच्या वेळोवेळी निर्गमित होणाऱ्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे खरीप व रब्बी हंगामाकरिता राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता तिसरा आहे, सुधारित पीक विमा योजना खरीप व रब्बी हंगामाकरिता केवळ खालील जोखमीच्या बाबींचा समावेश करून राबविण्यात येईल. आता मित्रांनो, यामध्ये बाबी बघा कोणकोणत्या आहेत. तर पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ यामुळे लागलेली नैसर्गिक आग, पूर, क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग इत्यादी बाबीमुळे उत्पन्नात येणारी घट. म्हणजे मित्रांनो, ज्या वेळेस आपल्याला शेवटी उत्पन्नात घट येईल, म्हणजे आपलं पीक काढल्याच्या नंतर पीक कापणी प्रयोगावर आधारित जो काही 5-7 वर्षाची सरासरी असेल त्या सरासरीमध्ये जर घट आली तरच ही मदत मिळणार आहे. म्हणजे जशी आपल्याला अगोदर अतिवृष्टी आली त्याची वेगळी मदत मिळायची, दुष्काळ पडला किंवा पावसातील खंड असेल तर आता तशी मदत मिळण्याची शक्यता नाही. त्यानंतर चौथा आहे मित्रांनो, सदर योजनेमध्ये शेतकरी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार केंद्र शासनाचे पीक विमा पोर्टल, सामायिक सुविधा केंद्र, बँक इत्यादी माध्यमाद्वारे सहभाग घेऊ शकतो. त्यानंतर आहे सुधारित पीक विमा योजना. ही योजना खरीप हंगाम 2025 ते रब्बी हंगाम 2025-26 या हंगामासाठी कप अँड कप मॉडेल 80/110 नुसार राबविण्यात येईल. तसेच पुढील कार्यवाही केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार करण्यात येऊन त्याबाबतचा शासन निर्णय स्वतंत्ररित्या निर्गमित करण्यात येईल. तो ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण तो सुद्धा बघूया. सुधारित पीक विमा योजना राबविण्यासाठी नव्याने निविदा प्रक्रिया राबविण्यात येईल. निविदा प्रक्रिया राबविल्यानंतर प्राप्त होणाऱ्या विमा हप्ता दरांच्या तुलनात्मक माहितीच्या आधारे राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समितीच्या मान्यतेने योजनेची अंमलबजावणी करण्यात येईल. आता मित्रांनो, आत्तापर्यंत ज्या काही आपल्या जिल्ह्यांसाठी वेगवेगळ्या कंपन्या होत्या आता त्यामध्ये सुद्धा बदल होऊ शकतो, कारण वेगवेगळ्या कंपन्या आपल्याला आपल्या जिल्ह्यासाठी येऊ शकतात. त्यानंतर सातवा आहे मित्रांनो, सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई निश्चितीसाठी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार अधिसूचित क्षेत्रातील पिकांचे सरासरी नुकसान काढताना, हा महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, भात, गहू, सोयाबीन व कापूस या पिकांचे किमान 50% भारांकन तंत्रज्ञान आधारित उत्पादनाला देऊन 50% भारांकन पीक कापणी प्रयोगांतर्गत प्राप्त होणाऱ्या उत्पन्नास दिले जाईल व यात मेळ घालून उत्पादन निश्चित करण्यात येईल आणि उर्वरित अधिसूचित पिकांची नुकसान भरपाई नियमित पीक कापणी प्रयोग आधारित निश्चित करण्यात येईल. या संदर्भात केंद्र शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या सूचना आणि राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समितीने दिलेले निर्देश लागू राहतील. म्हणजे यानुसार हा पीक विमा मिळेल. त्यानंतर केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार या योजनेअंतर्गत अंमलबजावणी यंत्राची निवड झाल्यानंतर कार्यारंभ आदेश देतेवेळी मागील हंगामातील राज्य हिस्सा विमा हप्ता रकमेच्या 50% रक्कम केंद्र व राज्य शासनाच्या एस्क्रो अकाउंटमध्ये जमा करण्यात येईल. यासाठी उघडावयाच्या एस्क्रो अकाउंटला मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय स्वतंत्ररित्या निर्गमित करण्यात येईल. आणि नववं आणि शेवटचं कारण आहे मित्रांनो की सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत होणारा खर्च हा अनिवार्य खर्चाअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या पुढील लेखा शीर्षाखाली भागविण्यात येईल. असा हा शासनाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. आता मित्रांनो, यामध्ये ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यामध्ये केंद्र शासनाचे सदर योजनेकरिता वेळोवेळी विहित केलेल्या मार्गदर्शक सूचनामधील सर्व अटी व शर्ती योजनेतील सर्व सहभागाकरिता होण्याकरिता लागू राहतील आणि सदर योजनेची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही आयुक्त कृषी, कृषी आयुक्तालय पुणे यांची राहील. तसेच आयुक्त कृषी यांनी योजनेच्या अंमलबजावणीबाबत मासिक आढावा घेऊन त्याबाबतचा प्रगती अहवाल शासनास सादर करणे बंधनकारक राहील. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत राबविण्यात येणारी पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना हे त्या स्वरूपात चालू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता मित्रांनो, असा हा शासन निर्णय आहे, हा प्रत्येक शेतकऱ्यानं समजून घेणं गरजेचं आहे. आणि जर हा तुम्हाला सविस्तर वाचायचा असेल तर याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, त्यावर जाऊन आपण पुन्हा एकदा सविस्तर वाचू शकता आणि आपल्याकडे संग्रहीसुद्धा ठेवू शकता. असा हा शासन निर्णय होता. मित्रांनो, आपल्याला हा शासन निर्णय कसा वाटला नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.